लोकसभा निवडणूक दोन हजार चोवीसमध्ये कायदा व सुव्यवस्था अबाधित ठेवून कोणताही अनुचित प्रकार होऊ नये या अनुषंगाने सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील व उपविभागीय पोलीस अधिकारी सोलापूर ग्रामीण यांच्या कार्यालयाकडील कार्यरत असलेले पोलीस अधिकारी व पोलीस अंमलदार यांनी उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांच्या नेतृत्वाखाली सतरा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या हद्दीतील मुळेगाव तांडा, तालुका दक्षिण सोलापूर येथील सालकी वेअर हाऊसच्या पूर्व बाजूस असलेल्या चिलारीच्या झाडाझुडपांच्या आडोशाला चोरून अवैध गावठी दारूच्या हातभट्ट्यांवर छापे मारून कारवाई केली. चोरून अवैधरित्या चालणाऱ्या देशी दारूच्या हातभट्ट्यांवर टाकलेल्या छापा कारवाईत एकूण दोन लाख आठ हजार रुपये किमतीचे सहा हजार चारशे लिटर गुळ मिश्रित रसायन, वीस प्लास्टिक बॅरलमध्ये ठेवलेली गावठी हातभट्टी दारू तयार करण्याकरता लागणारे साहित्य यासह अवैधरित्या दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून प्लास्टिक बॅरल जागीच फोडून त्यातील गुळमिश्रित रसायन जागेवरच नष्ट करण्यात आले. दरम्यान अवैध गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त केलेल्या ठिकाणी एकूण तीन इसमांविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी कायदा कलम पासष्ट फ अन्वये दोन गुन्हे दाखल करण्यात आले असून दाखल करण्यात आलेल्या गुन्ह्याचा तपास सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील पोलीस अंमलदार यांच्याकडून होत आहे. यापूर्वी देखील सोलापूर तालुका पोलीस ठाण्याच्या कार्यक्षेत्रात चोरून चालणाऱ्या अवैध देशी गावठी दारूच्या हातभट्ट्या उद्ध्वस्त करून कारवाई करून संबंधित इसमाविरुद्ध महाराष्ट्र दारूबंदी अधिनियमान्वये गुन्हे दाखल करण्यात आले आहेत. यापुढेही अशा व इतर प्रकारच्या चोरून अवैध व्यवसाय करणाऱ्या इसमाचा गुन्हेगारी अभिलेख पडताळून त्याच्याविरुद्ध हद्दपारीची प्रतिबंधात्मक कारवाई करण्याचे काम चालू असल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर यांनी सांगितले. सदरची छापा कारवाई पोलीस अधीक्षक शिरीष सरदेशपांडे, अप्पर पोलीस अधीक्षक प्रीतम यावलकर, उपविभागीय पोलीस अधिकारी संकेत देवळेकर, सोलापूर उपविभाग सोलापूर यांच्या नेतृत्वाखाली सोलापूर तालुका पोलीस ठाण्याकडील कार्यरत असलेले पोलीस अधिकारी, पोलीस अंमलदार यांनी बजावली आहे.